ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, vadar parivartan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli WhatsApp group, Facebook, Instagram आदी सोशल मीडियामध्ये आलेला व्हिडिओ पाहिला व ऐकला असता त्या व्हिडिओमध्ये ज्ञानेश महाराव या व्यक्तीने संभाजी ब्रिगेडच्या मुंबईतील कार्यक्रमामध्ये हिंदू देवदेवतांच्या व संत पुरुषांच्याबद्दल आक्षेपार्ह व वादग्रस्त विधाने केलेली आहेत. सदरची विधाने करताना त्याने पुढीलप्रमाणे विधाने केलेली आहेत. धोब्याचे ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो, आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. तसेच प्रभू रामचंद्राच्या घराण्याबद्दल ज्ञानेश महाराव यांनी त्याच भारतात स्वामी समर्थांच्या बाबतही बेताल विधाने करून श्री स्वामी समर्थ भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत, यांचीही नोंद घ्यावी. हिंदू समाजाच्या भावना दुखावण्याच्या हेतूने जाणून बुजून आक्षेपार्ह आणि अश्लील विधाने केली आहेत, त्यामुळे आम्हा सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत. तरी ज्ञानेश महाराव या व्यक्तीवर हिंदू समाजाच्या देवदेवता व महापुरुषांचा अपमान करून धार्मिक भावना दुखावल्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल होऊन त्याला तात्काळ अटक व्हावी व सदर इसमावर कठोर कारवाई व्हावी. तसेच संभाजी ब्रिगेड अधिवेशन आयोजित केलेल्या संयोजकावर देखील गुन्हा दाखल करून त्यांना सह आरोप करण्यात यावे. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन व हिंदुत्ववादी संघटना यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे साहेब यांच्याकडे तक्रार अर्ज देण्यात आला. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे, लक्ष्मण नवलाई, अविनाश मोहिते, अजयकुमार वाले, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, चंद्रकांत रा बेलवलकर, सुभाष बाळासो गडदे, मोहन विष्णू जाधव, बाळासो पाटील, मनोज साळुंके, सुहास कुलकर्णी, प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते.
प्रभु रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की जय, हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
मुंबई येथे संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये अधर्मी, धर्म न मानणारा हिंदू द्वेष्टा ज्ञानेश महाराव यानं हिंदूंचं दैवत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या बद्दल त्यांची विटंबना करणारे, त्यांचा अपमान करणारी वक्तव्य केली. तशीच श्री स्वामी समर्थांच्या बद्दल आणि हिंदू देवदेवतांच्या बद्दल अपमानास्पद वक्तव्य केली. ती सगळी वक्तव्य टीव्हीवरून, फेसबुकवरून, व्हॉट्सअपवरून आणि अनेक चॅनलवरून त्या ठिकाणी व्हायरल झाली. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गोष्टीचा ठिकठिकाणी निषेध होतोय. आज सांगलीतील हिंदू धर्मियांच्या वतीनं सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन आम्ही सर्व हिंदू धर्मियांनी या ज्ञानेश महाराव याला ताबडतोब अटक करून त्याचा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता त्या संभाजी ब्रिगेडच्या संयोजकावर गुन्हे दाखल करावे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्ञानेश महाराव अशा पद्धतीनं हिंदू देवदेवतांच्या बद्दल बेताल वक्तव्य करेल त्याचे कार्यक्रम त्या ठिकाणी जाऊन हिंदूंनी आक्रमक होऊन उधळून लावले पाहिजे. हिंदूंनी हे सहन करता कामा नये. हे जर मुस्लिम समाजाच्या देवदेवतांच्या बद्दल त्यानं असे जर शब्द वापरले असते तर आतापर्यंत त्यानं मार खाल्ला असता. आणि म्हणून हिंदूंना जागा होऊन, आक्रमक होऊन याला विरोध केला पाहिजे. आम्ही जी मागणी ह्या ठिकाणी केलेली आहे, आम्ही जो तक्रार अर्ज दिलेला आहे त्या अर्जाची दखल घेऊन सांगली शहर पोलिसांनी त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ज्ञानेश महाराव याचा ह्या सर्व हिंदू धर्मियांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो.